ठोकर राशीची चांगली तंदुरुस्त मोठी शेळी कशी निवडावी, प्रत्येकाच्या मनामध्ये शंका आहे. इथं लाईव्ह डेमो आहे तुमच्या समोर. ही जी शेळी आहे या शेळीचं स्ट्रक्चर पाहून तुमच्या लक्षात येईल चांगली शेळी किंवा मोठी शेळी कशाला म्हणतात ते. आता बघा शेळीचं पूर्ण बॉडी स्ट्रक्चर बघा, पाय समोरचे मस्त मोठ्या राशीमध्ये ठोकर पायाचे फरे असले पाहिजे, मानेमध्ये पण, त्याच्यानंतर चेहऱ्यामध्ये पण. दुसरी गोष्ट जे मी तुम्हाला खनाळ म्हणतो किंवा जे पाठीमागचं जे ढोपर असतं ते असं उंच असलं पाहिजे शेळीचं. आणि आता ही आहे जवळपास गाभण, पूर्ण कास पूर्ण चपटी झालेली. दोन्ही सडा बघा सारख्या लेवलमध्ये आहेत, म्हणजे ही शेळी चांगली आहे. दगडी वगैरेचा जो प्रकार असतो तो नसतो. आणि कोणती बी शेळी ज्यावेळेस घ्यायलो त्यावेळेस एकदा फिरवायची असते. ज्यावेळेस तुम्ही शेळी शेळी फिरवता, फिरवल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येते की शेळीमध्ये काही बट्टा आहे का. समोरच्या बाजूला बारीक आणि पाठीमागे जे काही त्याचं रुंद होत गेलेलं आहे मोठं स्ट्रक्चर, हे चांगलं मोठ्या राशीतलं खनाळ जनावर त्याला म्हणतो. अशी शेळी निवडावी. त्याच्या बाजूलाच दुसरी शेळी बी दिसते बघा तुम्हाला अशा.